यावेळी आमदार कर्डिले आपल्या अध्यक्षीय भाषणात बोलत होते की, मी राहुरी कारखान्यात कधीही राजकारण केले नाही. मी कारखाना सुरू करण्यासाठी कायम प्रामाणिकपणे मदत केली असून कारखान्याच्या सभासद कामगारांच्या हितासाठी कारखान्याच्या निवडणुकीतून शेवटच्या क्षणी माघार घेत ज्याच्या ताब्यात कारखाना येईल त्यास कारखाना चालवण्यासाठी सर्वतोपरी मदत करणार असल्याचा शब्द दिला होता. तो मी आज खरा करून दाखवला असून यापुढेही कारखान्यास मदत करणार आहे. मी तनपुरे कारखान्यात राजकारण केल्याचे विरोधक माझ्यावर आरोप करतात, पण मी सांगतो की मी कधीही कारखान्यासंदर्भात कधीही राजकारण केले नाही. मी राजकारण केले आहे असे जर कोणी ठामपणे सांगत असेल तर मी आमदारकीचा राजीनामा देईल, असे देखील कर्डिले यावेळी म्हणाले आहेत.
झाली. त्या निवडणुकीमध्ये आम्ही फॉर्म विड्रॉल केले आणि पत्रकार परिषद घेऊन मी जाहीर केलं होतं का ज्याच्या ताब्यामध्ये शेतकरी सभासद कारखाना देतील त्याला जिल्हा बँक, राज्य सरकार, केंद्र सरकारकडून जी जी मदत लागेल, जी जी सहकार्य लागेल ती करण्याचा निर्णय त्याच्यामध्ये घेऊ आणि तो शब्द पाळण्याचा आज आपण खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी काम केलं. जिल्हा बँकेतून आपण आपल्याला माहिती का आता त्याच्यामध्ये हप्ते पाडून देण्याचा निर्णय कालची 30 तारखेला जी काही बोर्ड मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये त्याचा निर्णय त्याच्यामध्ये घेण्याचं काम झालंय. जवळजवळ आता जिल्हा बँकेतून कारखान्याला 10 हप्ते पाडून देण्याचा निर्णय त्याच्यामध्ये घेतलाय आणि एकदा त्याच्यामध्ये त्या ठिकाणी 10 हप्ते पाडून देण्याचा निर्णय ज्यावेळेला होईल त्यावेळेला आता कारखाना दुसऱ्या बँकेतून त्याच्यामध्ये कर्ज उभा करील आणि तो कारखाना आपल्याला एक 15-3 आठवड्याच्या आतच जिल्हा बँक तुमच्या कारखान्याच्या चेअरमन संचालकाच्या ताब्यामध्ये देण्याचा निर्णय त्याच्यामध्ये होईल आणि महिन्याभरातच हा कारखाना चालू होईल अशी मला त्याच्यामध्ये अपेक्षा आहे.
काय एकूण किती कर्ज आहे त्याबद्दल काय?
जे काय जिल्हा बँकेचं, इतर बँकेचं आणि शासकीय जे देणं आहे जवळजवळ 293 कोटी रुपयाचा खर्च जिल्हा त्याच्यामध्ये त्या ठिकाणी तनपुरे सहकारी.
तसेच पुढच्या आठवड्यात विरोधी पक्षनेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना बरोबर घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन कारखान्यावर असणारे राज्य सरकारचे कर्जाचे हप्ते पाडून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे यावेळी कर्डिले म्हणाले. ज्या सभासदांनी विश्वासाने परिवर्तन मंडळाच्या ताब्यात सत्ता दिली त्या विश्वासास पात्र राहून कारखाना सुरू करण्याच्या दृष्टीने आज मोठे पाऊल उचलले असून यासाठी ऊस उत्पादक व कामगार संचालक मंडळ या सर्वांनीच मदत करण्याची गरज आहे. ऊसतोडी संचालकांच्या शिफारशीनुसार होणारे गेस्ट हाऊसचे कुलूप उघडणार नाही, संचालकांना भत्ता मिळणार नाही, संचालकांना वाहने मिळणार नाहीत, इतरही खर्चांना फाटा देण्यात येईल. 4 वर्षांमध्ये कारखाना पूर्ण क्षमतेने चालवणार असून कामगारांनी कुठल्याही प्रकारचे आंदोलन करू नये, कारखान्याच्या गेटच्या आत राजकारण आणू नये, अन्यथा कारखान्यास कुलूप लावून निघून जाऊ, असा सज्जड दमच डॉक्टर सुजय विखे यांनी यावेळी दिला आहे. सद्यस्थितीत कारखाना सुरू करण्यासाठी मशिनरींसाठी 12 ते 15 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. प्रथम 3000 टनी मिल सुरू करून तासी 125 टनी क्रशिंग करणार आहे. तर यंदाच्या हंगामात 150 दिवस कारखाना चालवणार, त्यासाठी 600 कामगारांची आवश्यकता असून सध्या कारखान्यात 348 कामगार असून उर्वरित अनुभव असणारे व सेवानिवृत्त झालेल्या कामगारांना पुन्हा घेण्याचा विचार असल्याचे डॉक्टर सुजय विखे यावेळी म्हणाले आहेत.
तसेच आमदार शिवाजी कर्डिले यांनी सुरुवातीपासूनच कारखाना सुरू करण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केले आहेत. आमदार कर्डिले यांनी दिलेला शब्द पाळला असून मी सध्याही आमदार कर्डिले बरोबर आहे, यानंतरही राहणार आहे. मी राहुरी भागातून प्रवरेसाठी 2 लाख टन ऊस नेणार आहे, तो माझा हक्क आहे. येथील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनीही कधीही नाराज केले नाही, तर 4 लाख टन तनपुरे कारखान्यात गाळप करणार. जर शेतकऱ्यांनी राहुरी कारखान्याला ऊस दिला नाही तर पुढील वर्षी संचालकांचे राजीनामे देऊन कारखाना बंद करून जाईल, असा इशाराही यावेळी डॉक्टर सुजय विखे यांनी दिला आहे.
नाही, शेवटी हा इतकी मेहनतीने या स्तरावर आपण पोहोचलेलो आहे. कर्डिले साहेबांनी पुन्हा प्रतिष्ठा पणाला लावून या ठिकाणी आपल्याला सहकार्याची भूमिका घेतली. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, मी असतो, आम्ही रात्रंदिवस इतर ठिकाणी जाऊन पळपळ करून हा कारखाना सुरू कसा होईल, आमचे संचालक आहे, चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक प्रत्येक ठिकाणी रात्रंदिवस मेहनत करून हा कारखाना कसा सुरू होईल, विविध सरकारी अधिकाऱ्यांना आम्ही भेटतो. हा फक्त कारखाना चालू करण्यासाठी फक्त आम्ही चालू करायचा आणि मग ऊस बाहेरून आणायचा यासाठी कधी घेतलेलाच नव्हतं. निवडणुकीचे एजेंडे क्लिअर फिक्स होते आणि यामध्ये सभासदांचं सहकार्य असेल तरच हा कारखाना पुढच्या वर्षी देखील चालू राहील. सभासदांनी ऊस घातला नाही, शेवटी कारखाना सभासदांच्या मालकीचा आहे, हा कर्डिले साहेबांच्या मालकीचा नाही, सुजय विखेचा नाही, संचालकाचा नाही. तर सभासदांच्या मालकीचा असलेला कारखानाची जबाबदारी सभासदच घ्यायला तयार नसतील तर मग ही जबाबदारी आम्ही तरी कशाला उचलायची? तर सभासदांना जर त्यांचा कारखाना त्यांच्या मालकीचा कारखाना चालवायचा असेल तर यासाठी लागणारा ऊस हा सभासदांनीच घालवावा. एक टन सुद्धा ऊस हा बाहेरून आणला जाणार नाही. परिसरातले सभासद जर ऊस घालत असतील तर हा कारखाना चालवला जाईल, अन्यथा पुनश्च हप्ते थकून हा जिल्हा बँक जप्त करून लिलावाला काढून खाजगीकरण जरी केलं तरी त्यामध्ये आमचा हरकत राहणार नाही. मात्र जर सभासदांनी ऊस घातला आणि प्रामाणिकतेने सभासदांनी ऊसतोड कार्यक्रमाला राबवून दिला तर निश्चित भविष्य कालावधीमध्ये हा कारखाना कधीच बंद पडणार नाही, ही खात्री देखील सभासदांना मी देतो.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक सूरसिंग पवार यांनी केले, तर यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी मीनाश पटेकर सह दीपाली निर्मळ, SP 24 तास, राहुरी.